असा मुलगा प्रत्येक आईवडिलांना मिळाला तर कोणतेही आई बाबा सुखी राहतील, परंतु असा नवरा प्रत्येक बायकोला मिळाला तर कोणत्याही घरात सासू सुनांची भांडणे होणारच नाहीत. तुम्हालाही वाटत असेल तुमची बायको सतत आई वडिलांना बोलते किंवा तुमच्या आई वडील तुमच्या बायकोला बोलतात आणि घरामध्ये भांडणे होतात, तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. प्रत्येक सून आपल्या सासू सासऱ्यांना जीव लावतेच आणि सासू सासरे देखील सुनेला जीव लावल्याशिवाय राहणार नाही, त्यासाठी ही कथा ऐका. सकाळी लवकर कविता स्वयंपाकघरात लगबगीने काम उरकण्यात मग्न होती. गॅसवर भाजी शिजत होती, तव्यावर पराठे भाजले जात होते आणि तिचे हात वेगाने चालले होते. शरीराने ती तिथे होती, पण तिचं मन कुठेतरी हरवलं होतं. शेजारच्या खोलीत तिची सासू सुमित्राताई अंथरुणावरती उठून बसल्या होत्या. कुकरच्या शिट्ट्या आणि भांड्यांच्या आवाजाने त्यांची झोप उडाली होती. त्यांनी भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिलं तर फक्त 6:30 वाजले होते. कपाळावर थोडीशी आठी आठी उमटली. आज रविवार आहे आणि आमचं घर म्हणजे अरा वाजायच्या आधी कोणतीही न्याहारी करत नाही. मग सुनेने लवकर उठून का काम आवरत आहे? नक्कीच काहीतरी कारण असेल. दुसऱ्या बाजूला अरुणराव आपल्या आरामात खुर्चीवर बसले होते आणि पेपर वाचण्यात मग्न होते. काही वेळातच कविताने स्वयंपाकघरातील कामं आटोपली आणि आपल्या खोलीत जाऊन तयार झाली. नंतर ती सासू सासऱ्यांच्या खोलीत जाऊन आली. तिने सर्वप्रथम सासूचे आणि मग सासऱ्यांच्या पायाला वाकून नमस्कार केला आणि म्हणाली, आई बाबा, मी आज बाहेर माझ्या माहेरला जात आहे. कविताच्या आवाजातील अडथळा सहज जाणवल्यासारखं वाटत होता. सुमित्रा ताईंच्या भुवया एकदम वर गेल्या आणि अरुणरावांनी पेपर खाली ठेवला. दोघांचेही लक्ष कविताकडे लागले. का आठवडाही झाला नाही तू तिकडून परत आलीस आणि आज परत जायचंय, काय गरज पडली आहे? सुमित्राताई थोड्या कठोर सुरात म्हणाल्या. कविताने थोडं स्पष्ट केलं, म्हणजे आईची तब्येत काही खास नाहीये ना, आणि बाबा एकटे सगळं हाताळत आहेत. जेवण कसं बनवायचंय विचारत केला होता आणि जाऊन थोडं काम हाताळते. आईची औषधं आणि रिपोर्ट सही घेऊन येते. कोणीही काही बोललं नाही. एक क्षणभर खोलीत शांतता पसरली. कविताचं ओठ काही बोलायला हलले, पण शब्द अडकल्यासारखे वाटले. ती ही शांतता ओळखत होती. हा मौन मान्यतेपेक्षा जास्त त्रासदायक असतो. थोड्या वेळ तशीच उभी राहिली, पण काहीही उत्तर मिळाल्याने थोडीशी अस्वस्थ झाली आणि म्हणाली, आई, मी नाश्ता तयार ठेवला आहे. दुपारच्या जेवणासाठी भाजीही तयार आहे. तुम्हाला काही अडचण येणार नाही. अजूनही कोणी काही न बोलल्याने कविता शांतपणे आपल्या खोलीत परत गेली. एक सुमित्राताई आणि अरुणराव एकमेकांकडे पाहू लागले. आपल्याकडून मोठी चूक झाली. आपल्या शहरातील मुलगी सून म्हणून आणली आणि ती कधीही उठून आपल्या मनमर्जीने माहेराला जाते. हे काय हॉटेल आहे का? तसे वाटेल आणि वाटेल तसे जा. सुमित्राताई थसकल्या, म्हणाल्या. अरुणरावांनी सुद्धा होकार भरला आणि रागाने पेपर गुंडाळत म्हणाले, या सुना म्हणजे जितक्या डोक्यावर चढवाल तितक्या मस्त होतील.
मस्त लिहिलं होतं. गेल्या वेळेला गेली त्या गोष्टीला अजून आठवडाही झाला नाही आणि पुन्हा जायचं. आज जाते आहे ठीक आहे, पण यापुढे याला आवाज घालायला हवा. सुमित्राताईंच्या डोळ्यात रागाची झलक झळकत होती. त्यांनी अरुणरावांच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाले, बरोबर बोलताय. आपल्याला सुनेवर थोडं नियंत्रण ठेवायलाच लागेल. असंही रोज माहेरी जाणं आपल्याला आपल्याकडे नाही चालणार. आता सून राहिली नाही, ती तर एखाद्या पाहुण्यासारखी झालीये. 2 दिवस इकडे मग 3 दिवस तिकडे. अरुणराव पुढे म्हणाले, आणि तो योगेश तोही त्याच्या बायकोला काहीच बोलायची हिंमत दाखवत नाही. बायकोच्या आधी काही बोलायला घाबरतो. बहुतेक एकदम बायकोचा गुलाम झालाय. तिकडे कविता आपल्या खोलीत बिचारी बसली होती, पण तिचं मन मात्र तिच्या आईवडिलांकडेच गेलं होतं. तिच्या गालांवरून गरम पाणी वाहत होतं. प्रत्येक वेळी असं होतं, ज्या क्षणी ती माहेरी जाण्याची गोष्ट करायची तिथे तणावाचं वातावरण तयार व्हायचं. तिथे एकुलता एक भाऊ गेल्या वर्षी अमेरिकेत कंपनीने 3 वर्षाच्या करारावर पाठवलं होता. त्यामुळे आईवडिलांची जबाबदारी कवितावरच होती. कधी आई आजारी पडली तर कधी बाबा. जर मी नाही पाहिलं तर कोण पाहणार, हे विचार तिच्या मनात ओघळत होते. डोळ्यातले अश्रू तिच्या कुशीत असलेल्या दुपट्ट्यावर ओघळतपणे चालले. तिने स्वतःला सावरलं, बॅग उचलली, स्कूटरची चावी घेतली आणि निघाली. योगेश अजून झोपेतच होता. कविताने त्याला रात्री सांगितलं होतं की ती माहेरी जात आहे. योगेशने फक्त एवढंच म्हटलं होतं, जायचंय तर जा, पण आईबाबांना थोडं समजावून सांग. तू जर थोड्या गोष्टी समतोल ठेवून सांभाळशील तर काहीच बिघडणार नाही. योगिताला माहिती होतं की कविताची इच्छा चुकीची नव्हती. तो एक संवेदनशील पती होता, पण त्याला आईवडिलांच्या भावना देखील समजत होत्या. त्यांचं एकच मत होतं, कविताने दोन्ही घरांच्या जबाबदाऱ्या समतोल राखाव्यात, जेणेकरून कोणालाही तक्रार करण्याचं कारण मिळू नये. की देवा, फक्त आईची तब्येत ठीकठाक होऊ दे. कविताच्या मनात विचार चालू होते. ते बाबांची तब्येतही कुठेही ठीक होती. कळत नाहीये की ती एकटे घरातलं काम कसं करत असेल. विचार करता करता तिचे डोळे परत भरून आले. कविता जेव्हा आपल्या माहेरी पोहोचली तेव्हा तिने दिसलं की यंत्रणावर पडलेली होती. चेहरा फिकट आणि डोळ्यात तवा स्पष्ट दिसून होता. बाबा स्वयंपाकघरातून बाहेर येत म्हणाले, शालू तू आलीस, खूप बरं केलंस बाळा. बघ मी बेसनाचा चिल्ला केला आहे, खाऊन सांग कसा वाटतोय. कविताच्या वडिलांनी एक घास तोंडात घातला. कविता हसून म्हणाली, वा फारच छान केलाय बाबा, चल तू बस, मी आणखीन करून आणतो. बाबा हसत आनंदाने म्हणाले. कविता प्रेमाने हसून म्हणाली, अरे मी करते ना, आता मी आले ना, तुम्ही थोडा आराम करा, मी सगळं सांभाळते. तिने पर्स कोपऱ्यात ठेवली आणि लगेच कामाला लागली. नाश्ता पूर्ण करून तिने घराची अवस्था पाहिली. एका कोपऱ्यात भांडी साठलेली होती, काही कपडे बाल्कनीत वाळत होते. काही वॉशिंग मशीनमध्ये तसेच होते आणि जमिनीवर सुद्धा धूळ साचली होती. गेल्या महिन्यापासून बाई येत नव्हती आणि आईची तब्येत बिघडली होती. बाबा जे जमेल ते करत करत होते. कविताने आधी संपूर्ण घर साफ केले, भांडी घासली, कपडे धुतले, झाडू करून संपूर्ण घर स्वच्छ केलं. मग तिला आईच्या औषधांची आठवण झाली. ती पावती घेऊन बाहेर पडणार होती. इतक्यात दरवाजाची बेल वाजली. दार उघडलं तर योगेश समोर उभा होता. तू तू थकली म्हणून वाटलं तुझी मदत करून, योगेश म्हणाला. मी तर औषधं घ्यायला आणि रिपोर्ट आणायलाच निघणार होते. कविता म्हणाली, तू राहू दे, मीच घेऊन येतो, योगेश म्हणाला. आणि आता कविताचे आईवडील योगेशच्या काळजीवाहू स्वभावाने फार प्रभावित झाले. योगेशने त्यांच्या तब्येतीची विचारल्यावर मेडिकल स्टोअरवरून औषधं आणली आणि रिपोर्ट्सवर सही वेळेवर आणली. काही तासातच दोघांनी मिळून घर पुन्हा टवटवीत केलं आणि कविताला वाटलं जणू माहेर पुन्हा श्वास घेऊ लागले. संध्याकाळी कविताने निरोप घेतला आणि तिचा हात पकडला आणि म्हणाली, काळजी करू नकोस, तुमच्या दोघांचे हसते चेहरे पाहूनच तब्येत बरी वाटते. स्कूटर सुरू झाली. कविता पुन्हा आपल्या सासरी निघाली. योगेशने गाडीतून तिला फॉलो केलं. जेव्हा दोघे घरी पोहोचले तेव्हा योगेश पटकन म्हणाला, तू स्वयंपाकघरात जाऊ नको, मी बाहेरून जेवण ऑर्डर केले. कधी मधी बाहेरचं चालतं. पतीच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता, पण एक प्रकारचा शांत सुकूनही होता. तो ड्रायव्हिंग रूममध्ये पोहोचताच समोर सासू सासरे बसले होते. त्यांच्या डोळ्यात ना काळजी होती ना सहानुभूती, फक्त टोकाच्या नजरा आणि न बोललेले कटू शब्द. अजून कविता आपल्या खोलीपर्यंत पोहोचली नव्हती तो सासूबाईंच्या आवाजाने तिचे पाय थांबले. आता वेळ मिळाला आहे का तुला घरी यायला? सगळं काम तसंच पडून आहे. लवकर डिनरची तयारी कर. कुणास ठाऊक जेवण कधी तयार होईल आणि कधी मिळेल. ते शब्द कविताला सरळ हृदयात टोचले. तिला वाटलं होतं की सासू सासरे तिच्या आईची तब्येत विचारतील, पण इथे तर त्यांना फक्त स्वतःची काळजी होती. कविता खाली मान घालून काहीतरी बोलणारच होती, तेवढ्यात योगेशचा आवाज ऐकू आला, आई, मी डिनर ऑर्डर केलंय, येतच असावं. घरात शांतता बसली. बाहेरचं जेवण? सुमित्राताई चकित होऊन म्हणाल्या, काय हवंय तुला बेटा? जसं तुझ्या बायकोची आई आजारी आहे तसं आम्ही आजारी पडावं? बाहेरचं खाऊन आम्हालाही आजारी पडण्याचा विचार आहे का तुझा? योगेश शांतपणे म्हणाला, असं काहीही नाही आई, कधी कधी चालतं. कविता सकाळपासून माहेरी धावपळ करत होती, थकली ती. एक दिवस बाहेरचं खाल्लं तर काही बिघडत नाही. कविता शांत उभी होती. सुमित्राताई थोड्या रागाने म्हणाल्या, ठीक आहे, आज बाहेरचं खाऊ, पण नेहमीच होऊ नये. अरुणराव जे अजूनपर्यंत शांत होते ते बोलले, योगेश, तू बायकोचा पक्ष घेतोय, पण हे रोजचं माहेरी धावणं योग्य नाही. सून म्हणजे सासरची जबाबदारी असते. 2-4 महिन्यांनी एखाद्या सणाला गेली तर ठीक आहे, पण रोजच कसे चालेल? बाबा, हे चांगलं वाईट वाईटातच नव्हे, तिच्या आईची तब्येत खरोखरच खराब होती. त्यांना कविताची गरज होती. योगेश म्हणाला, आता म्हातारपण आहे, काही ना काही त्रास असणारच. सुमित्राताई तिरस्काराने म्हणाल्या, त्यांचा मुलगा आहे ना, त्याने पाहावं. विदेशात बसलाय आणि त्रास आपल्याला भोगावा लागतोय. कविताचं मन पुन्हा भरून आलं. आई फक्त 3 वर्षांसाठी गेला आहे. एक वर्ष तर उलटलंय. दोन्ही जातीलच, ती म्हणाली. म्हणजे 2 वर्ष तू असंच करणार? सासूने टोमणा मारला. कविता काहीतरी बोलणारच होती, आई माझ्या आईची तब्येत, पण तिचा आवाज क्षीण पडला. योगेशने तिचा खांदा हलकासा दाबला आणि इशाऱ्याने तिला थांबवलं. तेवढ्यात दारावरची बेल वाजली, जेवण आलेलं. योगेशने टेबलावर जेवण ठेवलं आणि कविताला म्हणाला, तू हातपाय धुवून ये, मी प्लेट्स ठेवतो. कविता हसली, पण तिच्या डोळ्यात पाणी होतं. डिनरनंतर दोघेही खोलीत गेले. योगेश कविताच्या जवळ बसला. कविता, आईबाबांच्या बोलण्यावरच मनावर घेऊ नकोस, ते जरा जुन्या विचारांचे आहेत. योगेश, मी प्रयत्न करते, पण आई आजारी आहे, बाबा एकटे आहेत, मी त्यांना कसं सोडू? आणि इथे इथे तर माझे श्वासांवरही प्रश्न उपस्थित होता. योगेशने तिचा हात धरला. मी आहे ना, हळूहळू सगळं काही ठीक होईल. सुमित्राताई आणि अरुणराव लॉबीतील सोफ्यावर बसून टीव्ही पाहत होते. कविता स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होती. योगेश ऑफिससाठी फाईल्स बॅगेत भरत होता आणि सारखं घड्याळाकडे पाहत होता. कविता, मी निघतोय, तिने स्वयंपाकघराकडे बघत आवाज दिला. हो, नाश्ता टेबलवर ठेवला आहे, कविताने उत्तर दिलं. पण तिचं मन दुसरीकडेच होतं. तिला माहेरची चिंता सतावत होती. आई अजूनही पूर्णपणे बरी नव्हती आणि कामवाली बाई येत नव्हती. त्यामुळे सगळं उजवं बाबांवरच होतं. तिला अचानक माईच्या शेजारच्या राहणाऱ्या सरोज आंटींची आठवण झाली. तिने पटकन फोन उचलून डायल केला. हा कविता बेटा, सगळं सर्वजण आंटीचा आवाज ओला घेऊन आला होता. आंटी, फक्त आईची तब्येत आणि बाई येत नाही त्यामुळे थोडी चिंता आहे. तुम्ही एखादा विश्वासार्ह बाई मिळू शकेल का? अरे बेटा, ही तर छोटी गोष्ट आहे, सरोज आंटी हसत म्हणाल्या. मी पाहते काहीतरी, तू काळजी करू नकोस. कविताने फोन ठेवला आणि नाश्ता टेबलवर ठेवला. सासू सासरे शांतपणे जेवत होते. त्यांच्या कालच्या नाराजीचा हलका स्पर्श वातावरणात होता, पण कविता त्याच्याकडे लक्ष देत नव्हती. दुपारी जेवणावरून ती मार्केटला जायच्या तयारीत. घरातल्या भाज्या संपल्या होत्या आणि आणखी काही सामानही घ्यायचं होतं. सगळं काही एकाच वेळी उरकते असं तिने ठरवलं. मार्केटमध्ये दुकानांशी मोलभाव करत तिने पटापट सामान घेतलं. अजून ती भाजीवाल्याकडे जात होती तोच सरोज आंटींचा फोन आला. कविता, मी एका बाईशी बोलून ठेवलंय. सरोज आंटींचा आवाज जुचाही होता. काम मन लावून करते आणि प्रामाणिक काय आहे, तू एकदा येऊन तिला सगळं समजावून दे. आंटी, खूप खूप आभार. कविताच्या आवाजात हळूहळू दिलासा जाणवत होता. मी आत्ताच येते. आणि तिने आपल्या स्कूटरवरच वळण घेतलं. आई वडिलांच्या घरी गेली. सासू सासऱ्यांना सांगणं म्हणजे पुन्हा 10 टोमणे ऐकावे लागणार आणि न सांगता निघून जायचं काय, ते जाण्याची परवानगी देतील नाही हाच प्रश्न. म्हणून तिने योगेशला फोन केला.
योगेश, मी थोड्या वेळासाठी पायलकडे जाते. आईसाठी बाई मिळालीये, तिला काम समजावून सांगते आहे. ती काय कविता? योगेशने शांतपणे उत्तर दिलं. माहेरी पोचल्यावर तिने नवीन बाईला नीतूला सगळी कामं समजावून सांगितले. नीतू, आईची तब्येत बरी नसते म्हणून जेवण हलकं करायचं, भांडी दिवसातून दोनदा आणि कपडे वेळेवर धुवायचे. नीतूने मान हलवत उत्तर दिलं, हो दीदी, समजले मला. कविताने आई वडिलांसोबत नीतूच्या पगारावर वेळेची बोलणी केली आणि नंतर पुन्हा भाजी घेण्यासाठी बाजारात गेली. बाजारात खरेदी करत करत संध्याकाळ झाली. परत येताना रस्त्यावर ट्रॅफिक मुळे तिला आणखी उशीर झाला. इकडे योगेश ऑफिसमधून परतला होता. सुमित्राताई म्हणाल्या, योगेश बेटा, ती कविता अजून आली नाही आणि फोन पण लागत नाही. योगेशने फोन पाहिला. आई, बहुतेक फोन बंद झाला असेल. माझं बोलणं झालं होतं, म्हणाली थोडंसं काम आहे माहेरी, आलीच असेल आता. अच्छा, आम्ही इकडे चहा घेण्यासाठी बसलो आहे आणि तिचा काय पत्ता नाही. हे रोजचंच नाटक करीत आहे. थांबणार थोड्या दार उघडलं. कविता आत आली. हातात भाज्यांच्या पिशव्या होत्या आणि चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. सुमित्राताई तिसकरत सुरत बोलल्या, काय ग सुनबाई, इकडून तर भाजी घ्यायला जाते असं सांगून निघाली होतीस आणि पोचलीस थेट माहेरी. कविताने शांतपणे भाजी स्वयंपाकघरात ठेवली आणि म्हणाली, आई, थोडंसं काम होतं. आईसाठी बाई लावलीये, सरोज आंटीने शोधून दिली आहे. आता मला पुन्हा जावं लागणार नाही. हे ऐकून सुमित्राताई आणि अरुणराव दोघांच्याही चेहऱ्यावर समाधान दिसून आलं. अगदी हलकं आलं होतं. बरं बरं, ते ठीक केलंस तू, सुमित्राताई थोड्या नरम स्वरात म्हणाल्या. चला आता सगळ्यांसाठी चहा कर आणि हो, सकाळची भांडी अजून धुतलेली नाही, बाई आली नाही आज, ती पण धुवून टाक. थकलेली कविता चुपचाप स्वयंपाकघरात गेली. तेवढ्यात योगेश हे हातपाय धुवून तिच्या मागे आला. तू भांडी धुत असशील तोवर मी चहा करून टाकतो, एकत्र बसून प्यायचाय. अरे नको ना, तू ऑफिसमधून आला आत्ताच. असू दे, आजची चहा माझ्या हातून होणार, काळजी करू नकोस. साखरेऐवजी मीठ नाही घालणार. दोघेही एकदम हसू लागले. हळूहळू दिवस सरत गेले. कविताच्या आईची तब्येत थोडी सुधारली, त्यामुळे तिची चिंता काहीशी कमी झाली. इकडे सासू सासऱ्यांचं घरही शांत झालं. त्यांना आता कविताबद्दल समाधान वाटू लागलं होतं, कारण तिला माहेरी जाऊन आता 15 दिवस उलटून गेले होते आणि ती अजूनही सासरीच होती. अगदी एक कामवालीसारखी सतत घरात काम करत होती. आज रविवार होता. दुपारच्या जेवणानंतर कविता स्वयंपाकघरात साफसफाई करत होती. बाहेर लॉबीमध्ये सुमित्राताई, अरुणराव आणि योगेश एकत्र बसून टीव्ही पाहत होते. एखादी जुनी हिंदी फिल्म लागलेली होती. तेवढ्यात सुमित्राताईंचा फोन वाजला. स्क्रीनवर मुलगी सीमा हिचं नाव दिसत होतं. हो सीमा बेटा, सगळं ठीक आहे. सुमित्राताईंच्या आवाजात आनंद उसळून वाहत होता. काही वेळ गप्पा झाल्या आणि फोन ठेवल्यावर त्या आनंदाने चककल्या. अरे बाई, तिने स्वयंपाकघराकडे आवाज दिला. सीमा संध्याकाळी आपल्या मुलांसह येते. पूर्ण आठवडाभर राहणार आहे. त्यांच्यासाठी खास जेवण तयार कर. कविता म्हणाली, ठीक आहे आई, मी आत्ताच तयारी सुरू करते. हो, आणि एक दिवस सीमाला मिक्स व्हेज फार आवडते, तीही कर. आणि मुलासाठी पनीरची भाजी, गोळात काहीतरी हवंच. खीर बनव. ठीक आहे आई, कविता म्हणाली आणि तयारीला लागली. जशी जशी भाजी चिरायला बसली तसा तिचा फोन वाजला. आईचा नंबर दिसताच तिचा काळजाचा धस्स झाला. हॅलो आई, सगळं ठीक आहे ना?
ती विचारत होती. कविता बेटा, आईच्या आवाजात घबराट होती. तुझ्या वडिलांचा खोकला काही कमी झाला नाही. डॉक्टरांना फोन केला आहे. पण कविताच्या अंगावर घाम फुटला. तिचा चेहरा पाहून फुटून गेला होता. हातात धरून ती ताबडतोब स्वयंपाकघरातून बाहेर आली. योगेशनं तिचा चेहरा पाहिला आणि लगेच उठून तिच्याजवळ गेला. काय झालं कविता? आईचा फोन होता. ती घाबरून म्हणाली. बाबांची तब्येत फार बिघडली आहे. त्यांना अस्थमाचा त्रास होत आहे. कदाचित अटॅक आलाय. डॉक्टर येत आहे, पण मला आता जायलाच हवं. हे एक तर सुमित्राताई आणि शामराव तर विकासकडे बघतच राहिले. कविता योगेशकडे पाहून म्हणाली, रात्रीचं जेवण आपण बाहेरून ऑर्डर करूया, पण मी आता लगेच निघते. सुमित्राताई कपाळावर आठ्या आणत तिरस्कार स्वरात बोलल्या, आत्तापर्यंत आई आजारी होती, आता बाबा आजारी झाले. हे नाटक नेहमी किती दिवस चालणार आहे? योगेश मध्येच बोलत म्हणाला, आई प्लीज आता ह्या गोष्टी करू नको. कविताच्या बाबांची तब्येत खूप गंभीर आहे. अरुणरावांनी रागाने टीव्हीचा रिमोट सभेवर फेकून दिला आणि म्हणाले, आत्ता नाही तर कधी? जे काही बोलायचं आहे ते आत्ताच बोलले. खूप झालं हे सगळं. सुमित्राताई कविताकडे पाहतच म्हणाल्या, अगं बाई, डॉक्टरला तुझ्या आईने बोलावले ना, तो औषधं देईलच. मग तुला तिथे जाण्याची काय गरज आहे? सासरच्या जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत. असं सतत माहेरी जाणं चुकीचं आहे. तुझ्या आईवडिलांनी तुला लग्न करून इकडं पाठवलं आहे. आता हेच तुझं घर आहे. त्या घराला विसर आणि इथल्या जबाबदाऱ्या पार पाड. कविताचा चेहरा रागाने लाल झाला. तिने एक खोल श्वास घेतला आणि ठाम स्वरात म्हणाली, आई, मी या घरात आल्यापासून एकही जबाबदारी हलकी घेतली नाही. पण माझे आई वडील सुद्धा माझेच आहेत. माझं लग्न झालं असलं तरी त्यांच्यासोबत माझं रक्ताचं नातं आहे, ते संपलं नाही. माझ्या शिरामधून त्यांच्या रक्ताचा प्रवाह चाललेला आहे. मी आजही त्यांचीच मुलगी आहे आणि ते माझे आई वडील आहेत. सुमित्राताई पटकन म्हणाल्या, आम्ही कधी म्हणालो ते तुझे आई वडील नाहीत? आम्ही फक्त एवढंच सांगतो की लग्नानंतर सासर महत्त्वाचे असते, बाहेर नाही. तुझ्या आईवडिलांची जबाबदारी तुझ्या भावानी घ्यायची, तू नाही. हे ऐकून योगेशचा संयम सुटला. तो रागाने म्हणाला, बस आई, एक तर कविताच्या बाबांची तब्येत खूप बिघडलेली आहे, त्यावर तुम्ही अजूनही काही समजून घ्यायला तयार नाही. अरुणराव रागाने योगेशकडे बघत म्हणाले, समजून तर तुलाच घ्यायचं नाहीये. बायकोच्या हातचा गुलाम झालास, तिच्या पाठीराखा बनलास. लाज वाटत नाही का? तुझ्या नजरेत आमचं काहीच महत्त्व राहिलं नाही का? पण आता खूप राग झाला, आग निर्णय होणारच. योगेशचा चेहरा रागाने तडफडला. तो जोरात म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला निर्णय हवा आहे ना, तर ऐका, माझा निर्णय आधीच आहे. आम्ही हे घर सोडून जात आहोत. काय म्हणालास तू? सुमित्राताईंचा आवाज थरथरला, थोडे डोळे संतापले आणि धक्क्याने फाटले. आम्हाला सोडून जाणार आहेस? आम्हीच तुला जन्म दिला, वाढवलं, शिकवलं. तू आज जो काही आहेस तो आमच्यामुळे आहेस. तुझ्या प्रत्येक इच्छेसाठी आम्ही कितीतरी समजुती केल्या, पण तुला कधी कमी पडू दिलं नाही काही. आणि आज एका काल परवा आलेल्या बाईसाठी आम्हाला सोडून जाण्याची भाषा करतोयस? योगेशने एक खोल श्वास घेतला आणि संतापत स्वरात उत्तर दिलं, आई बाबा, तुम्ही जे बोलतास तेच कवितावर का लागू होत नाही? तिच्या आईवडिलांनी सुद्धा तिला जन्म दिला, तिला लहानाचे मोठे केले, शिकवलं, तिच्या लग्नासाठी किती कष्ट घेतले असतील, पैसे जमवले असतील, त्याग केले असतील, फक्त तिचं सुख पाहण्यासाठी. तर तिचं कर्तव्य नाही का त्यांच्या दुःखात त्यांच्यासोबत उभं राहण्याचं? आई वडील हे आई वडीलच असतात, मग ते माझे असू देत किंवा कविताचे. त्यांच्या सेवेमध्ये असा भेदभाव का? आणि जर जर ती तिच्या आईवडिलांची सेवा करू शकत नाही तर मग मलाही तुमची सेवा करण्याचा कुठलाही अधिकार आहे? मी सुद्धा निघून जातो तुम्हाला सोडून. फुले शांतता पसरली होती. सुमित्राताई अरुणरावांकडे एकमेकांकडे पाहू लागले, पण त्यांच्याजवळ काहीच उत्तर नव्हतं. कविताच्या डोळ्यात पाणी आलं होतं. हिच्या मनातले शब्द योगेशने आपल्या आवाजात बोलून दाखवले होते, पण सुमित्राताई आणि अरुणराव पूर्णपणे गप्प होते. योगेशने कारची चावी उचलली आणि म्हणाला, चल कविता, आधी तुझ्या बाबांना सांभाळणं गरजेचं आहे, बाकीच्या गोष्टी नंतर पाहू. कविताने नजर खाली चुकवली. काहीही न बोलता ती योगेशच्या मागे निघाली. कविताच्या घरी पोचताच तिच्या दरवाजा उघडला. डॉक्टर आले होते बेटा, इंजेक्शन दिलंय म्हणत होते, तर वेळेवर उपचार झाले नसते तर धोका वाढला असता. कविता आपल्या बाबांजवळ गेली. त्यांच्या कपाळावर थकवा जा हात फिरवला आणि हलगत म्हणाली, बाबा, आता सगळं ठीक होईल, मी इथे. वडिलांनी तिच्या बोटांवर हात ठेवला आणि एक हलकंसं स्मित हास्य करत मान हलवली. योगेश एका कोपऱ्यात उभा राहून हे सगळं पाहत होता. मुलगी आणि वडिलांमधला तो दिसणारा पण अत्यंत मजबूत बंध. डॉक्टरांनी औषधं लिहून दिली आणि काही तपासण्यांसाठी सांगितलं. योगेश आणि कविता आपल्या वडिलांना गाडीत बसून तपासणीसाठी घेऊन गेले. तर संध्याकाळी दरवाजावर टकटक झाली. कविताने दरवाजा उघडला तर समोर सुमित्राताई आणि अरुणराव उभे होते. त्यांच्या हातात घरचे जेवणाचा डब्बा होता. कविताच्या वडिलांसाठी खिचडी आणि इतरांसाठी गावठी आली होती. कविता आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होती. सुमित्राताई त्यांनी डबा टेबलवर ठेवला आणि मग कविताच्या वडिलांची विचारपूस करू लागल्या. थोड्या वेळाने दोघेही परत निघाले किंवा कविता गप्पच त्यांच्यासोबत दरवाजापर्यंत आली. उंबरठा ठेवून पाहून सुमित्राताई तिला हात धरला आणि पहिल्यांदाच एका मुलीसारख्या हसऱ्या चेहऱ्याने म्हणाल्या, बेटा, तुझ्या वडिलांची नीट काळजी घे. जोपर्यंत ते ठीक होत नाही तू इकडेच राहा. तिकडची काळजी करू नकोस, मी सगळं सांभाळेन. शक्यतो त्यांना आता कळून चुकलं होतं, सून म्हणजे एखाद्या जनावर नाही की तिला घेऊन वाड्यात बांधून ठेवलं जाईल. ही सुद्धा एक माणूस आहे आणि इतर सासऱ्यांप्रमाणे तिलाही तिच्या स्वातंत्र्याची आणि माणुसकीची जाणीव आहे. कविता आवाज झाली. ती काहीतरी बोलायचं ठरवत होती, पण शब्द सापडले नाही. पाणावलेल्या डोळ्यांनी तिने वाकून सासऱ्यांचे पाय धरले आणि घरात परत आली. सर्वांनी मिळून टिफिनमधलं जेवण काढलं आणि एकत्र जेवले. त्याच रात्री योगेश परत गेला. पण 2 दिवसांनी जेव्हा कविता माहेरून परत आली तेव्हा घरात वातावरण थोडं वेगळं पलट झालं होतं. तेच तर होतं, तेच लोक होते, फक्त विचार करण्याचा दृष्टिकोन बदलला होता. आता घरात पूर्वीसारखा ताणतणाव नव्हता. जे सासू सासरे आधी प्रत्येक गोष्टीत कटुता दाखवत होते, आता त्यांच्या बोलण्यात प्रेम आणि ममतेची गोडी होती. आता सुनेला फक्त आदेश दिले जात नव्हते, तर तिचं मत विचारलं जात होतं. ती अजूनही एक सून म्हणून सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होती, पण गरज पडल्यावर ती आपल्या आईवडिलांच्या दुःखात त्यांच्यासोबत उभी राहत होती. कारण सून असली तरी ती एक मुलगी होती. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? योगेशने आपल्या पतीला साथ दिली हे योग्य होतं का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, आपली ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.